नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडे आहेत ना सण उत्सव परंपरा साजरी करण्याची एक वेगळीच पद्धत आहे. मंडळी, आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि उद्या होती नव्याची पौर्णिमा, पण आजचा पौर्णिमेचा जो वेळ आहे तो उद्या 9 वाजेपर्यंत आहे. मग दिवसभर आपल्याला ती नव्याची पौर्णिमा साजरी करता येणार नाही, म्हणून आमच्या गावाकडच्या मंडळीने ना आजच, म्हणजे आज कोजागिरी पौर्णिमा आहे तर आजच नव्याची पौर्णिमा साजरी करण्याचं ठरवलंय. तर मग काल आपण मस्तपैकी छान असं तोरण बांधण्यासाठी काय काय गोष्टी आणल्या त्या आता तुम्हाला सांगितल्या. शेतामधून भाताच्या लोंबी, नाचणीची कणसं, गोंडा वगैरे लागतो किंवा मग रुडूचं फूल लागतं, ह्या सगळ्याच गोष्टी आपण घेऊन आलो होतो. त्याचं तोरण बांधलंय. अजून एक गोष्ट सांगायची झाली तर नव्याची पौर्णिमा म्हणजे काय, नवं करणं असतं गावाला. आता धान्य कापणीला आलेलं आहे. आता आम्ही ज्या ज्या काही भाताच्या लोंब्या आणल्या, नाचणीची कणसं आणली, वरीची कणसं वगैरे जे काही गोळा करून आणले शेतामधून, त्याला एक विशिष्ट प्रकारचं सध्या तरी दूध असतं. दूध म्हणजे काय, एक लिक्विड फॉर्ममध्ये जेव्हा आपण टणक तांदूळ तयार होतो ना, त्याच्या अगोदरचं थोडंसं लिक्विड असतं किंवा वरीमध्ये ते दूध असतं. खरं तर ते दूध काढण्यासाठी हे सगळ्या गोष्टी घरी आणल्या जातात, ते पूर्ण ठेचलं जातं आणि ते मग त्याच गोष्टी सगळ्याच ठिकाणी लावलं जातं. आता ते कसं लावतात आणि ते आई कशी करते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवतोच. चला, तोरण तर बांधणार आहोत, पण त्याचबरोबर आज घरी काहीतरी गोडधोड होतं. खरं तर हळदीच्या पानाची खीर कशी करतात, तांदळाची खीर कशी करतात हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. गावाकडे नव्याची पौर्णिमा कशी साजरी करतात हे पाहण्यासाठी आता पुढे व्हिडिओ नक्कीच बघा.
चला, तांदळाची खीर बनवण्यासाठी आहे ना पहिला आपण वेळीवरती खोबरं किसून घ्यायचंय. आता हा नारळाची अर्धी वाटी घेतली आहे, ती सोनालीने किसून घेतली आहे, बरोबर ना?
हो.
अशी बारीक किसून घेतली आहे, हे बघा. आता हे किसून झाल्याच्या नंतर आहे ना खिरीमध्ये काय काय टाकायचंय किंवा खीर कशी बनते ना ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. हे बघा, ही त्रास देतात आम्हाला घरी आजकाल. म्याव.
पाठीवर पण चढतात.
पाठीवरती पण बसतात. चला म्याव, म्यावला पण दूध हवंय. आपण तुला खीर देऊ हा म्याव, खीर. मंडळी बघा, हे बघा, आता आपण आहे ना आईने ना सगळीच जे काही लोंबी वगैरे आणलेलं, कणीस वगैरे जे आणलं होतं ना ते पूर्ण ठेचून त्याचं पाणी केलंय आणि आता ते मुहूर्त मेढीला वगैरे लावलंय, माळ्याला लावलंय आणि ते थोडंसं आता जेवणात देखील वापरायचं ना आहे.
कणीस लोम. होय. हा.
हा चला, ते हे आता आम्ही खिरीमध्ये थोडंसं याचे 2 थेंब टाकणार आहोत.
होय.
मंडळी इकडे बघा, ओल्या नारळाचं खोबरं किसून झाल्याच्या नंतर इकडे आता गूळ बारीक करते सोनाली. इकडे त्याने वेलच्या घेतल्या, 4 वेलची घेतलीस ना, ते बारीक करून घेणार, एकदम पावडर करून घ्यायचे.
हो. हो, बारीक करून घेणार.
आणि दुसरं काय टाकणार याच्यामध्ये, थोडीशी साखर, गूळ फक्त, साखर नाही ना.
नाही, गूळ फक्त. नाही.
आणि मग दूध आणि तांदूळ, तांदूळ भरडून घेतलेत ना.
दूध हो. तांदूळ. हो, भरडून घेतले.
अच्छा चला, सोनाली बघा बसले अशी आणि मांजर तिला भरपूर त्रास देत आहेत.
मांजर हे करतायत म्हणून
चला, हा ताटामध्ये तोंड घालायला बघतात.
तोंड घालायला बघतात त्याच्यात.
हे बघा इकडे पाठीमागून कुठे गेलं, हा हे बघा, हे अशी मांजर.
आणि एक पुढे बसले.
चला आता खीर बनवण्यासाठी आहे ना थोडेसे तांदूळ आहे ना भरडून घेतलेत, बरोबर ना?
जात्यावर भरडून घेतले.
जातळीवर ते भरडून घेतलेत आणि बारीक बघा झालेत कसे, कणीदार झालेत ना.
हो.
चला तर हे वापरणार, धुवून घेतेस ना पहिले?
हो, धुवून घ्यायचे.
अरे वा, चला आता बघा इकडे साहित्य काय काय घेतलंय परत एकदा दाखवतो. गूळ, वेलची, वेलची ठेचून घेतली आणि हा
वेलची घेतले ठेचून, मनुका घेतलेत, काजू बिया घेतल्यात थोड्याशा, गूळ घेतलाय आणि ओलं खोबरं आणि हळदीचं पान घेतलंय आणि थोडीशी हळद घ्यायची कलर.
अच्छा हळदीचं पान घेतलंय आणि इकडे हळद घ्यायची आणि हे तांदूळ भरडून घेतले.
तांदूळ घे.
चला बनवायला सुरुवात करूया. इकडे भांड्यामध्ये आहे ना तूप टाकलंय थोडंसं. आता तूप टाकून याच्यामध्ये पहिलं काय जाणार आहे ते बघूया. भांडं चांगलं तापलंय, पहिलं तांदूळ भाजून घ्यायचे तुपात.
तांदूळ तांदूळ घ्यायचे.
डायरेक्ट परतून घ्यायचे.
हो, करताय.
अरे वा, वाफा बघा, वाफा बघा. हो, सुगंध भारी आला. डायरेक्ट तुपामध्ये फोडणी दिल्यासारखं झालं नाही?
हो. हम्म.
हा,
तांदूळ आपले भाजून झालेत.
अच्छा, तांदूळ मस्त छानपैकी परतून झालेत.
हो. आता गूळ घेते मी.
आणि आता थोडासा हा बघा गूळ गेलाय. आम्ही जास्त गोड नाही म्हणून थोडंसंच घेतलाय गूळ. चला बघा, गूळ मस्तपैकी तांदळामध्ये मेल्ट झालाय.
वेलची टाकली आता.
आणि आता बघा वेलची पावडर टाकली. पूर्ण गूळ विरघळून गेल्याच्यानंतर बघा कसं मस्त मिश्रण वाटतंय.
मनुका आणि काजू पण टाकून घेते.
काजू आणि काय टाकलंय? मनुका.
मनुका.
हा हा, सुगंध भारी आला ग. हा हा, आपली खीर एक नंबर होणार आहे. चला, मस्त की तांदूळ वगैरे परतून झाले, मिश्रण झाले. आता वरून हळूहळू तापवलेलं दूध आहे ना, हा गरम आहे, नाही तर कच्चं दूध टाकलं ते मग फाटण्याची शक्यता असते, कारण आपण याच्यामध्ये गूळ टाकलाय.
हो, गरम दूध.
हे बघा, हे असं मस्त की छान असं ढवळून घ्यायचंय. आणि जसं जसं पाहिजे तसं पाणी पण थोडंसं ऍड केलं तरी चालतं ना.
पाणी, गरम पाणी पण टाकते.
अच्छा, थोडंसं बघा गरम पाणी आपण ओतलंय, कारण जास्त दूध पण झालं तर ते मजा येत नाही ना, हा जास्त घट्ट होतं.
हो, थोडं पाणी.
हा, आता हे शिजायला द्यायचं आहे.
हो.
तर याच्यामध्ये अजून काय टाकायचं आहे?
खोबरं आणि हळद टाकायचे ते.
खोबरं आणि हळद आणि हळदीचं पान.
पान.
चला बघा, मस्तपैकी आता कड यायला सुरुवात होणार आहे. तर सोनाली थोडीशी याच्यामध्ये आता हळद टाकते.
हळद टाकते.
रंग पण छान येतो आणि चव पण छान लागते. हे बघा, आणि आता याच्यावरती
खोबरं पण टाकून घेते आता.
खोबरं पण टाकून म्हणजे कडासोबत ते शिजेल किंवा मग मिक्स होईल.
शिजेल चांगलं. हो.
चला बघा, आता मस्तपैकी हळूहळू मिश्रण शिजायला लागेल किंवा उकळी येईल तसं तसं थोडंसं घट्ट पण होईल. चला आता थोडीशी उकळी आली आहे. इकडे ना सोनाली हळदीचं पान बघा असं मस्तपैकी चुरगळून घेते, म्हणजे अशी त्याची पुडी घेते की त्याला थोडंसं हाताने चुरगळलं तरी ते छान असं सुगंध येतो.
हो. आता याच्यामध्ये टाकूया.
हा टाकूया, ते उघडलं तरी चालेल पण असं टाकायचं असतं, त्याची चव येते बघा असं.
चालेल. आता झाकण लावून ठेवते.
हा तर त्याच्यावरती झाकण लावून ठेवूया. चला मंडळी, आपली फायनली तयार झालेली आहे आणि सुगंध तर भारीच येतोय. आता थोडंसं वाटीमध्ये घेऊया थंड झाल्यावर आणि खाण्याचा आनंद घेऊया. चला मंडळी, मस्तपैकी खीर तयार झालेली आहे बघा. चला कशी झाली सांगूया, कारण याचा सुगंध जो येतोय ना, आहा हा अप्रतिम. हळदीचं पान तुम्हाला कुठे गावलं ना तर आवर्जून अशी खीर बनवायला विसरू नका. तांदळाची खीर अप्रतिम होते.
खीर बनवण्याची गावाकडची साधी सोपी पद्धत आणि मस्तपैकी म्हणतात ना एकदम लाईट आहे असं, म्हणजे पचायला वगैरे. आणि हळदीचं पान आहे, तांदूळ आहे, दूध आहे, हे सगळं काही एकत्र येऊन मस्तपैकी अशी हेल्दी खीरच तयार झाली आहे. जबरदस्त. याची चव आवर्जून तुम्ही एकदा एक्सपिरियन्स केलीच पाहिजे. अशी ही खीर तयार झाली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने हळदीचं पान गावावरून आता मागवा. आता हल्ली गावाला पानं हळदीची उपलब्ध आहेत, तर लवकरात लवकर पानं मागवा आणि मुंबईच्या शहराच्या ठिकाणी असाल तर अशी खीर बनवायला मात्र विसरू नका. या मंडळी खीर खायला या. मंडळी चला, दिवसभर झालेल्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या. सकाळपासून काय तयारी होती, त्याच्यानंतर मग दुपारीपर्यंत आपण जेवलो वगैरे मस्तपैकी. त्या अगोदर खीर वगैरे खाल्ली. खीर खाल्ल्याच्या नंतर काय तसं फार असं कुठे काय आपण गेलो नाही, घरीच होतो. आता झाली संध्याकाळ. तर आमच्या गावाकडे तरी नव्याची पौर्णिमा अशी साजरी करतात. खरं तर भाताची लोंबी म्हणू नका, त्यानंतर मग कणीस म्हणू नका. कणीस म्हणजे कसलं तर नाचणीचं कणीस, आम्ही कणसं म्हणतो त्याला, वरीचं कणसं, वरीच्या कणसं, अशा सगळे जे बियाणं आहेत ते अशी वाढतात. तर त्याला अगोदर पूर्ण म्हणतात ना तांदूळ वगैरे धरण्याच्या अगोदर किंवा ते पूर्ण परिपक्व होण्याच्या अगोदर त्याला आहे ना आणलं जातं आणि त्याच्यामध्ये एक असं दूध असतं, तर लिक्विड असतं, तर ते घरी ठेचून वगैरे सगळ्याच पदार्थांमध्ये किंवा असं घरी सगळीकडे जसं धारणाला वगैरे आई म्हणाली होती काल, तर तसं ते लावलं जातं, मुहूर्तमेढीजवळ लावलं जातं. हे ज्या आणलेल्या गोष्टी असतात त्या सगळ्यांची तोरणं आपण तयार करून घरात बांधली आहेत, ते देखील आपण व्हिडिओमध्ये दाखवलं. मंडळी, तुमच्या गावात, तुम्ही ज्या ठिकाणी राहताय महाराष्ट्रात, त्या ठिकाणी ही नव्याची पौर्णिमा साजरी करतात का? किंवा मग तुमच्याकडे जर नव्याची पौर्णिमा साजरी करत असतील तर ती कशा पद्धतीने करतात हे कमेंट करून लिहायला मात्र विसरू नका. चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला, गावाकडचे व्हिडिओ कोकण संस्कृतीचे आवडत असतील तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक तर पटपट करा, 5000 तरी लाईक आले पाहिजेत व्हिडिओला. गावाकडचे व्हिडिओ आहेत, आवडलेच पाहिजेत लोकांना. चला तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण, आपलं जसा काळजी घ्या.